तुमच्या भोवतीचं जग सुंदर आहे, पण खरं काय आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. हे पाच सत्य तुम्हाला विचार करायला भाग पाडते. मोठ्या कंपन्या ॲप डिझाईन करताना डोपामाइन रिलीज हा पॅटर्न वापरतात. तुम्हाला वाटतं की तुम्ही मोकळे आहात, पण तुमचं लक्ष विकलं जात आहे. भारतामध्ये दर तीनपैकी एक व्यक्ती एका ई एम आयचं कर्ज भरण्यासाठी दुसरा कर्ज घेत आहे. लाईफस्टाईल टिकवण्यासाठी आपण स्वतःला उधारीच्या जाळ्यात अडकवत चाललोय. आपण अजूनही तशीच शिक्षण पद्धती वापरतो जी ब्रिटिशांनी सन अठराशेमध्ये क्लर्क तयार करण्यासाठी बनवली होती. आज जग बदललंय, पण अभ्यासक्रम तसाच आहे. तुम्ही कोणते व्हिडिओ पाहता, किती वेळ पाहता, काय स्क्रोल करता, हे सर्व प्लॅटफॉर्म ट्रॅक करत असतात आणि अल्गोरिदम पाहून तुम्हाला तसंच कंटेंट पुन्हा पुन्हा दाखवत असतात. ते तुम्हाला विचार करायला देत नाहीत आणि न थांबता तुम्हाला व्हिडिओज दाखवत जातात. सोशल मीडियावर यश दहा सेकंदात दाखवलं जातं, पण त्यामागे मेहनत असते दहा वर्षाची. तुम्ही तुलना करता त्यांच्या व्हायरल रील्सची किंवा व्हायरल व्हिडिओची, पण त्यामागे घेतलेला संघर्ष तुम्ही पाहिलेला असतो का? या factsवर विचार करा आणि स्वतःच्या आयुष्यात सुधारणा करायला सुरुवात करा. खाली कमेंटमध्ये लिहा, "मी जागा झालोय" आणि हा व्हिडिओ त्या मित्राला शेअर करा जो अजून झोपेत आहे.